नमस्कार, आपण पाहतात Rajhira live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव फाटा येथे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या सुपुत्रांनी केली <clears throat> पोलिसांना मारहाण व शिवीगाळ. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचे सुपुत्र कृष्णा पाटील आष्टीकर यांनी पोलिसांना केली मारहाण व शिवीगाळ. रामकिसन नामदेवराव शिंदे, वय 49 वर्ष, राहणार गोकुळनगर, उमरखेड यांना SST Painganga नदी मार्लेगाव नाका येथे कृष्णा नागेश पाटील व <clears throat> त्यांचे सोबत असलेल्या लोकांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करून हमला केला. सहाय्यक विनोद मारुतराव काकडे, प्रकाश माधव पवार, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत शिपाई अशोक बापूराव सूर्य उपस्थित होते. तू माझीच गाडी कसा अडवतोस? तुला वर्दीचा माज जास्त झाला का? तू मला ओळखत नाही का? मी नागेश पाटीलचा मुलगा कृष्णा नागेश पाटील आहे, असे बोलू लागला. त्यावर कर्मचाऱ्यांनी समजावून सांगितले की आमची वाहने चेक करण्याची ड्युटी आहे व ती आम्ही करीत आहे. एकामागे एक उभे असलेल्या आठ गाड्यामधील अंदाजे 20 ते 25 कार्यकर्ते एकदाच नाक्यावर गोळा झाले. त्यातील दोन ते तीन लोकांनी शिवीगाळ केली. कृष्णा नागेश पाटील याने कर्मचाऱ्यांच्या गळ्यातील I card ओढून धरले व शिवीगाळ केली व ढकलले. तसेच सोबत असलेले कर्मचारी हे देखील त्या लोकांस वाहन चेक करण्याबाबत समजवण्यास गेले असता कृष्णा नागेश पाटील यांनी सर्वांना शिवीगाळ केली. पोलीस शिपाई टेंबरे यास बोलला की, तुझे नाव काय आहे टेंबरे, तुला सस्पेंड करतो. त्याची व्हिडिओ शूटिंग कॅमेरामन राजरत्न नवसारे हे करीत असता त्याचा कॅमेरा हिसकावून घेतला व फेकून दिला व त्याच्या चूतमारीच्या कॅमेरा बंद कर, चल येथून निघ असे बोलला. पोलीस शिपाई आडे हे डिव्हायडर येथे उभे होते व घडलेल्या घटनेची अधिकारी यांना सूचना देण्याकरिता फोन काढला असता त्याचा मोबाईल रिअलमी 5 प्रो वाहनातील सोबत असलेला बाउन्सर याने हिसकावून घेतला व कृष्णा पाटील याने गाडीत बसून समोर 15 मीटर अंतरावर जाऊन आडे यांचा फोन रागाने रोडवर आपटून फोडून टाकला. त्यांचे 16,000चे नुकसान केले व त्यांचे कुठलेही वाहन चेक करू न देता सर्व कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून व जीवे मारण्याची धमकी दिली व <clears throat> शासकीय कामात अडथळा निर्माण केला. त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अशी तक्रार कृष्णा पाटील आष्टीकर यांच्याविरुद्ध उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली आहे. कृष्णा पाटील आष्टीकर व सहकार्यावर कलम 353, 294, 427, 504, 506, 34 भारतीय दंडविधाननुसार गुन्हा नोंद करण्यात आला. विशेष म्हणजे हा प्रकार सुरू असतानाच उमरखेड शहरात जिल्हाधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक घेत होते. मुख्य संपादक Dilip Muneshwar, Umarkhed.